दिन दिन दिवाळी गाई म्हशीवाली, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या अंधार.
त्यानंतर हे अशा दोन हातात दिवे घेतलेल्या, दोन हात असे बनवले. हे लक्ष्मीचे पावलांसारखं आहे. तर हे तर मला खूप आवडले होते आणि खूप सुंदर दिसतात जेव्हा याच्यात दिवे वगैरे आपण ठेवतो. तर हे दोन असे सेट घेतले. नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल Aaipan Bhari देवामध्ये. सो आज आहे वसुबारस. सो म्हटलं घरच्या घरी माझ्याकडे गाय वासरू पण आहे, तर त्याची आपण छोटीशी पूजा करूया. रुहीला पण सगळं माहिती होईल. आजचा पहिला सण म्हणता येईल की आजपासून सगळी सुरुवात होते आणि आजपासून दिवे लावायला पण सुरुवात होते. तर म्हटलं की चला आपण छोटीशी पूजा पण करूया, दिवे लावूयात आणि अजून आम्ही काय काय करतोय, वसुबारसचं काय काय करतोय, प्लस धनत्रयोदशीचं पण काय काय करतोय, हेच या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू बघायला विसरू नका. हळदी कुंकू इथं गाय वासरू लावा. आज काय आहे? काय माहिती का आज?
हा.
वसुबारस. हां, हे फूल हे ना ते याला ठेव, आपलं गाय वासरूला ठेव. जय करा. आता हा दिवा आहे ना आपण बाहेर ठेवूया, हे दिवे लावूया.
नाही, ते मला पण लावायचं.
हां, आपणच लावूया ना मग.
मी पण लावते. मी लावते ना.
काय ते दिवा हा असतो बरं का. कुणाला?
ना मला ना ते हळदी कुंकू लावायचं. हळदी कुंकू
काय आज?
आज दिवाळी.
हा दिवाळी आहे, पण आज काय पहिला डे कोणता असतो?
सुसू असस.
वसुबारस नाही, वसुबारस.
वसुबारस.
हा, माझ्या पण गाय वासरूची पूजा केली ना हंब्याची. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या जवळच असलेल्या मंदिराच्या तिथे. तिथे वसुबारसेनिमित्त त्यांनी गाय वासरू ठेवलं होतं आणि लोकं त्यांची पूजा करत होते, म्हणजे पूजा करण्यासाठीच त्यांनी तिथे ठेवलं होतं. सो म्हटलं की चला त्यानिमित्ताने रुहीला पण गाय वासरू बघण्यात येईल आणि पहिल्यांदा असा काहीतरी छान अनुभव आला वसुबारसेचा. नाहीतर जनरली फक्त आपण घरीच गाय वासरूची पूजा करतो, पण असं रिअलमध्ये जाऊन करायची मजा काही वेगळीच होती.
काका मी घेतो वासरू. काका वासरू.
आम्ही छोटेच रे. चले पळ पळ. काका इथं गुंडाळले हा. काका इथं गुंडाळले बांधले.
The next day.
Vasubaras तर आम्ही चांगली साजरी केली. त्यानंतर दुसरा दिवस होता धनत्रयोदशीचा, म्हणून त्यानिमित्ताने म्हटलं रुहीसाठी काहीतरी गोल्ड आणि सिल्वर विकत घ्यावं, म्हणून मग आम्ही गेलेलो ज्वेलर्सकडे.
आई, मी पडते.
हा, मी घालून बघू दे. मी 6 इंच आहे भाऊ. त्याच्यात छोटे असले असते ना, हे चांगले वाटतंय का? हा, म्हणून सगळं काढू नको बाळा. खूप पायात ही पण 7 आहे का? हा, ही पण 7 ना? ही फक्त मोठी. ह्याच्यामध्ये छोटी नाही आहे ना? हे सेम आहे का?
हे चमचम आहे का? हे चमचम आहे.
<laughs> आवडली? हो ग, काय घेतलं?
आई, मला काहीतरी लॉलीपॉपच नाहीये.
नाही, पण इथं काय घेतलं तुला?
तुम्हाला चुमचुम घेतलं का?
हा, नवीन चमचम. याच्यामध्ये फक्त कॉईन मध्येच आहे. कॉईन किंवा वेडणीची दोन्ही सेमच आहे ना? सगळं प्युरिटीला फक्त पेंडंट आहे. सो गोल्डची शॉपिंग, गोल्ड सिल्वर तर झाली आहे. म्हटलं धनत्रयोदशीचा मुहूर्त आहे तर आपण काहीतरी घ्यावं काहीतरी रुहीसाठी, म्हणून आम्ही तिच्यासाठी शॉपिंग केली. आणि मी ठरवलंय की दरवर्षी तिला काहीतरी लक्ष्मीपूजनाला देणार, म्हणून मग सुरू केलं यावेळेसपासून मी. मागच्या वेळेसचं पण मग मी ॲड म्हणून असं जास्त घेतलंय की मागच्या वेळेस विसरलं होतं, राहून गेलं होतं, तर या वर्षीपासून करूया आपण सुरू. काय घेतलं बाळा? पुढे बघा, पुढे बघ. क्या लिया? आईस्क्रीम खा रहे हो? कसे कसे?
आई, आपण नवीन फटाके आणायचे.
पप्पाला सांग नवीन फटाके आणायला.
बा, आपण नवीन फटाके आणू का? फटाक फटाक.
मला दे ना खायला.
नाही.
दे ना.
नाही, मला कॉलेज दूर आहे.
पप्पाचं कसं देतात मला, मग तुझं दे ना मला. हा, आता दिलं बघ, पप्पा देतात म्हणलं हे. <laughs> नाही खाऊ दे, नाही खाल्लं मी.
A few minutes.
त्यानंतर आम्ही आलो घरी आणि माझ्या राहिल्या होत्या करंज्या बनवायच्या. सो करंज्या आमच्याकडे तिळाच्या बनवतात, तर मग मग तीळ भाजून घेतले, त्यात थोडासा गूळ ॲड केला, मिक्सरमधनं काढून घेतलं. आणि जे बाहेरचं आवरण आहे ते रव्याचं बनवते मी. सो रवा तर मी सकाळीच भिजवून ठेवला होता दुधामध्ये आणि तो मस्त छान आता मऊसूद झाला होता. तर ते लाटून ते जे सारण आहे त्यात भरून जे आपण करंज्या तळतो तशा त्या करंज्या मी बनवून घेतल्या. करंज्या सगळ्या व्यवस्थित झाल्यानंतर मग मात्र मी बनवायला घेतला दिवा, कणकेच्या म्हणजे आपला गव्हाच्या पिठाचा दिवा, जो की धनत्रयोदशीला दक्षिण दिशेला लावतात, यमासाठी असं म्हणतो आपण. तर तो दिवा मी बनवून घेतला.
मी अशी क्विकली रेडी झाली, एक छानसा फक्त ड्रेस घातलाय. साडी वगैरे काय आज नेसली नाही, म्हटलं लक्ष्मीपूजनाला करू, कारण खूप घाईत आज दिवस सगळ्या घाई गडबडीतच गेलाय. सो म्हटलं क्विकली एक ड्रेस घालूया आणि रुहीला पण छानसं रेडी केलं आहे. आणि आता मी करते धनत्रयोदशीची पूजा. त्याआधी मी खीर वगैरे बनवून ठेवलेली आहे, दिवा करून ठेवलेला आहे, धने वगैरे गोड सगळं काढून ठेवलं आहे आणि जे काही आम्ही आज गोल्ड सिल्वर घेतले ते पण सगळं पूजेत मांडायला ठेवलं आहे. सो चला मग आता करते मी धनत्रयोदशीची पूजा. चला. आणि सोबतच माझं यावेळेसची मी दिवाळीसाठी दिव्यांची काय काय शॉपिंग केलेली आणि रांगोळ्या मी कोणकोणत्या बनवल्या ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
सगळी तयारी तर आधीच करून मी ठेवली होती, फक्त त्यामध्ये गोल्ड सिल्वर ॲड केलं आणि खीर बनवून घेतली, जी की आपण धनत्रयोदशीला देवाला दाखवतो गोड म्हणून. आणि मग क्विकली मी पूजा करून घेतली. अगदी सिम्पल स्वीट छोटीशीच पूजा होती, ती ती करून घेतली.
आणि मी जस्ट पूजा करते आणि ही बघा साईडला पाल आली आहे. असं म्हणतात की लक्ष्मी असते पाल. आणि माझं खूपदा असं होतं इव्हिनिंगला मी जेव्हा पण दिवा लावते किंवा काहीतरी पूजा करते तेव्हा मला घराच्या बाहेर का होईना पण पाल दिसते. सो माहीत नाही काय योगायोग हा, पण मला कायम अशा वेळेलाच पाल दिसते. ठीक आहे, काय हरकत नाही, ती पण माझ्यासोबत पूजेला आली आहे, बाहेरून आहे पण दिसतीये. सो मी या रांगोळी धनत्रयोदशीसाठी ही रेडी केली आहे. तर ह्या मी अशा ठेवल्या आहेत. हे सगळे वेगवेगळे आहेत पण मी असे एकत्र केले आहेत.
नीती माझं.
हा, किती छान आहे.
माझं दिसली.
गोल गोल फिर ना, असे गोल गोल फिरा. इथं बघा, असं तुझी चुमचुमला पण लाव.
Very good. अक्षता टाका. अक्षता, अक्षता, जय करा, जय करा आता. हां, तर जय करा. फुल फुल व्हायचं. चल. हां, ही खीर आहे, ही जेव करा. चला, जय करा. तुला लाव. हां, बस.
आईला लाव. हा, वा वा.
कोणतं गाणं म्हणतीये?
दिवाळीत.
दिवाळीचं गाणं कोणते?
दिन दिन दिवाळी गाई म्हशीवाली, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या अंधारा पाहिजे.
ए करेक्ट. आली दिवाळी, आली दिवाळी.
नाही, दिन दिन दिवाळी.
अच्छा, दिन दिन दिवाळी म्हणू का? दिन दिन दिवाळी,
गाई म्हशी वाली,
गाई म्हशी कोणाच्या
लक्ष्मणाच्या.
हा.
माझी दिवाळी तर झाली.
तुझी दिवाळी कशी काय झाली? तू काय केलं असं?
नाही रे, मी शेवटी दीदीकडे गेलते ना.
फटाके उडवलेस का तू?
हा.
आणि आज माझी नणंद येणार आहे, म्हणजे स्वीटी आणि तिची छोटी बेबी गर्ल जी फर्स्ट टाईम घरी येणार आहे, जी 4 मंथ्सचीच आहे आता फक्त. सो फर्स्ट टाईम ती घरी येते, तर म्हटलं की तिच्यासाठी थोडंसं डेकोरेशन करूया घरच्या घरीच. खूप काही जे काही आम्ही सामान आणलं आहे थोडंफार आणि घरी होतं थोडंफार त्यातनंच, तर ते आम्ही आधी करून घेतो प्रिपरेशन आणि मग तिचं स्वागत करतो. सो त्यानंतर मी तुम्हाला माझं सगळं दिव्याचं आणि रांगोळीचं कलेक्शन पण दाखवते. झालं? करेक्ट दिसतंय ना welcome menu? <laughs> सो घरच्या घरीच मी थोडंफार असं डेकोरेशन केलं आहे, जे माझ्याकडे सामान होतंच आणि थोडेफार बलून होते, मग ते असे सगळीकडे लावलेत थोडे थोडे. आणि असं इकडे लिहिलं आहे बोर्डवर. आणि बाकी तर रूममधलं मी ऑलरेडी दाखवलं आहे ते सगळं. सो असं थोडंसं सिम्पल बट स्वीट असं डेकोरेशन आम्ही केलं आहे आणि आता ती आल्यावर औक्षण वगैरे करू. सो मी इथे औक्षणाचं ताट पण रेडी करून ठेवलं आहे, म्हणजे आलं की पटकन ओवाळायला मला. या.
या, सुस्वागतम सुस्वागतम.
नाही, खोटे खोटे.
1 hour later.
So मी जसं म्हटलं होतं की मी माझं रांगोळीचं कलेक्शन जे मी या दिवाळीसाठी खास ज्या ज्या बनवल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर करेल. सो ते मी सगळं तुमच्यासोबत आता शेअर करते. आणि दिव्यांचं पण कलेक्शन जे मी या दिवाळीसाठी खास ऑर्डर केले ऑनलाईन किंवा काही घेतलेले वेगळे असे, तर ते पण मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेलच. सुरुवातीला मी रांगोळ्या दाखवते ज्या मी बनवल्या दिवाळीसाठी. ॲक्च्युली मला भरपूर अजून बनवायच्या होत्या, पण एवढा वेळ नाही मिळाला, एवढं पॉसिबल नाही झालं. सो मी ज्या काही बनवल्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी डे वाईज रांगोळ्या बनवल्या आहेत, म्हणजे वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन अशा डेनुसार बनवल्या, म्हणजे रोजच्या दिवसाचे काहीतरी एक असेल म्हणून. तर वसुबारससाठी मी दाखवली पण होती आधी पण ब्लॉगमध्ये, तर ही अशी बनवली मी वसुबारसची.
असं गाय वासरू आलं. सो ही जस्ट एक ठेवली तरी होऊन जातं आणि काढायचा माझा खूप वेळ वाचला. OHP sheet मिळतं असं असतं ते, त्यावर त्या रांगोळ्या खरं तर काढायच्या असतात. मला ज्यांनी विचारलं होतं त्यांच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेलच, पण एक शॉर्टमध्ये सांगते की असं एक शीट मिळतं आणि त्यावर तुम्ही रांगोळी म्हणजे आपण फेविकॉल टाकतो तसं प्रिंट तुम्हाला पाहिजे ते घ्यायची आणि प्रिंट काढून त्याच्यावर रांगोळी टाकून ती चिटकवल्यासारखं असते. रांगोळीच असते, रांगोळीसारखीच दिसते पण शीटवर असते. त्याच्यानंतर वसुबारसच्या नंतर मी हे बनवलं होतं धनत्रयोदशीसाठी म्हणून ही रांगोळी बनवली होती. त्या त्या थीमनुसार जसं लागते तशी ही बनवली होती. आणि त्याच्याच खाली म्हणजे रिटर्नमध्ये पण हे असं धनत्रयोदशी लिहिलेलं, असं धनत्रयोदशी लिहिलेलं पण एक बनवली होती. सो असं लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी, वसुबारस असं सगळं लिहिलेलं एक बनवलं. तर हे अशा दोन हातात दिवे घेतलेल्या दोन हात असे बनवलेत हे असं. मला जास्त वेळ तर ह्याच यांना गेला, कारण की ज्याच्यात असं खूप डिटेलिंग असतं ना, छोटे छोटे सेक्शन, त्याच्यात खूप वेळ जातो. तर ह्यात वेळ गेला माझा बराच. हे दोन बनवले, साईडला लावता येतील म्हणजे कुठे यूज करू शकतो आपण पाहिजे तिथं, म्हणून हे असे दोन फ्लॉवर्स बनवलेत. त्यानंतर कलश तर मी आधी पण दाखवला होता, एक कलश बनवला खास. हा एक दिवा बनवलाय मी. आणि लक्ष्मीपूजन लिहिलेलं पण एक म्हटलं की जसं नावांचं प्रत्येक बनवलंय तसं हे उलटं दाखवते कारण ते उलटं दिसते. हे असं लक्ष्मीपूजन लिहिलेलं हे पण बनवलंय. आणि त्याच्यासोबत हे असा दिवा घेतलेला आहे. ही एक बनवली आहे लेडीज, ही एक दिवा घेतलेली बाई असं बनवलंय. त्यानंतर हा असा एक मोर बनवलाय. हे असे सगळ्या रांगोळी बनवल्या आहेत जे दिवाळीसाठी यूज करता येईल. याच्या भोवती दिवे वगैरे ठेवून ठेवून जरी दिलं तरी मस्त होऊन जातं, म्हणून हे असं छोटे खूप सारे दिवे बनवलेत मी, म्हणजे कुठं पण पटकन ठेवायला बरे पडतील म्हणून हे असे वेगवेगळ्या कलरचे छोटे छोटे बनवलेत. अशा या साधारण 15-16 रांगोळ्या तरी मी यावेळेस बनवल्यात. बऱ्यापैकी त्या त्या सगळ्या वेगवेगळ्या दिवाळीच्या दिवशी यूज होतील अशा आहेत. तर अजून भरपूर डिझाईन होत्या जसं की मी म्हटलं. आणि मला खरं तर याची खूप आवड आहे, मला खरं तर पेंटिंगची खूप आवड आहे आणि हे म्हणजे पेंटिंग पण आहे आणि रांगोळी पण आहे, सगळं दोन्ही मिक्स. सो मला खूप आवडतं हे करायला, पण रुहीमुळे फारसा वेळ मिळत नाही. रुही झोपल्यावर मी बऱ्यापैकी या बनवल्यात. तर हे होतं माझं रांगोळीचं सगळं कलेक्शन.
आता मी दाखवते की मी यावेळेस कोणते वेगवेगळे दिवे ऑर्डर केलेत, म्हणजे ऑनलाईन वगैरे काय काय नवीन, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मी हे लक्ष्मीसाठी म्हणजे लक्ष्मीपूजनचे म्हणून हे असे दोन लक्ष्मीचे ऑर्डर केलेत, दोन दिवे. मला वाटलं होतं ऑनलाईन मी बघितलं तेव्हा वेगळे म्हणजे थोडे मोठे येतील असं वाटलं होतं, पण थोडी छोटी साईज आहे, पण ठीक आहे, म्हणजे लक्ष्मी असल्यामुळे त्याच्यावर छान आहे, थोडं लक्ष्मीपूजनाला छान वाटेल. 5-6चा सेट मागवला आहे मी. कमळात आपण जे मेणाचे ठेवू शकतो तसे हे असे आहेत. तर याचा मी सेट मागवला, 6-7 आहे त्याच्यात, तर असा सेट आहे हा. त्यानंतर अजून मी असे हे हत्तीवाले दिवे मागवले, 6चा सेट आहे हा पण, आणि वेगवेगळे कलर आहेत हत्तीचे. तर हे पण मला थोडंसं छान वाटली डिझाईन, आणि कुठे पण ठेवायला हत्ती हलके फुलके आहेत, एक मेणाचा दिवा ठेवू शकतो. सो असे हे वेगवेगळ्या कलरचे हत्ती हे एक मागवले आहेत. त्यानंतर हे तर असे नॉर्मलच आहेत, पण हे मेणाचेच आहेत, तेलाचे नाही आहेत. तर पण याच्यावरची डिझाईन मला खूप आवडली, मटकेवाले हे सगळे, ह्याचा पॅकच आहे. तर हा एक मी घेतला आहे असा, आणि सिल्वर ग्लिटरवाले वगैरे आहेत थोडेफार, तर हे थोडं काहीतरी वेगळं म्हणून हे एक घेतलं आहे मी. हे तर मी आधीच मला वाटते तुम्ही बघितले असेल माझ्याकडे, पण हे लक्ष्मीपूजनाला छान दिसतात म्हणून हे घेतले. हे लक्ष्मीचे पावलांसारखं आहे. तर हे मी आधी पण म्हणजे मी महालक्ष्मींच्या वेळेसच घेतलेले होते हे, तर तेव्हा मी यूज केलेले, तर आत्ता दिवाळीला परत यूज करेन हे. आणि प्लस हे पण आधी बघितले असतील, मी खरं तर दिवाळीला पण होईल म्हणूनच तेव्हा घेतले होते. हे मोरांचे असा अजून एक सेट आहे. ही सगळी शॉपिंग मी ऑनलाईन केली आहे. हे सेमच आहे असे दोन. तर हे तर मला खूप आवडले होते आणि खूप सुंदर दिसतात जेव्हा याच्यात दिवे वगैरे आपण ठेवतो. तर हे दोन असे सेट घेतले. काही असेच जे बाहेर विकतात त्यांच्याकडनं घेतले मी, कारण त्यांना पण थोडीफार मदत झाली पाहिजे म्हणून मग मी त्यांच्याकडनं पण काहीतरी दिवे घेत असते. तर हे ना पूर्ण मातीचं होतं, म्हणजे हे असं, तर मी त्याला कलर केलेत हे असं. सो थोडंसं गोल्डन आणि मल्टी कलरमध्ये मी केलंय, तर त्याला असं छान लुक आलाय आता. तर छान दिसतंय हे पण आता. पण हे खूप थोडंसं हेवी आहे. आजकाल हे अशा मटेरियलमध्ये पण हे खूप मिळतं, पण मला हे मातीचं खूप आवडलं होतं. आणि जेव्हा मी घेतलं ते असं, तेव्हाच माझ्या डोक्यात होतं की याला कलर केलं की छान दिसेल, तर म्हणून मग मी ह्याचं छान त्याला कलर केले. आता मी तुम्हाला जेव्हा ठेवेल लक्ष्मीपूजनाला किंवा कधी आता, तेव्हा हे दाखवेल की मी हे कसं यूज करते, कुठं काय ते. तर हे पण तुम्हाला दाखवेल. आणि खूप हेवी आहे हे.
त्यामुळे थोडंसं जपून वापरावं लागतंय. हे असे हत्ती घेतले होते, मातीचेच आहेत हे पण, दोन आहेत हे पण, पण असे मी मातीचेच होते. तर हे पण दोन असे आणि ह्याला पण मी असे कलर केलंय छानसं. जास्त खूप कलर याला करत नाही, गोल्डन आणि रेडच ठेवले, कारण की मिनिमलमध्ये ते जास्त त्याची डिझाईन छान दिसेल असं मला वाटलं, म्हणून मग मी असे ठेवलेत. ते जे मी दाखवले होते ऑनलाईनवाले ते साधे प्लास्टिक आहेत, म्हणजे हलके फुलके आहेत, मातीचे वगैरे नाही आहेत हे. आणि दिवा ते मेणाचे दिवे ठेवण्यासाठी आणि हे जे आहे ते तेलाचं दिवा ठेवण्यासाठी. सो हे पण मला खूप आवडली डिझाईन, काहीतरी वेगळं छान, म्हणून मग मी हे असे घेतलेत. आणि बाकी आपले नॉर्मल दिवे पण आहेत, पण ते काय मी दाखवत नाही इथे आता. ही सगळी माझी अशी दिवाळीची शॉपिंग होती, म्हणजे दिव्यांची सगळी शॉपिंग आणि प्लस रांगोळीचं कलेक्शन. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं, आमचा वसुबारसचं धनत्रयोदशी आम्ही कसं सगळं सेलिब्रेट केलं, माझं कलेक्शन कसं वाटलं, तर हे कसं कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मे बी लक्ष्मीपूजनाचाच व्हिडिओ असेल नेक्स्ट, सो त्यामध्ये आपण भेटूया. त्यांची दिवाळी खूप छान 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 जाओ आणि तुम्ही दिवाळी खूप छान एन्जॉय करा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.